हुपरीतील अंबाबाई यात्रेच्या पार्श्वभूमीवर यात्रा कमिटी आणि नगर परिषदेत वेगळाच वाद सुरू झालाय. नगर परिषदेनं कर वसुलीसाठी एका ठेकेदाराची नियुक्ती केली आहे. हा ठेका रद्द करावा या मागणीसाठी आज हुपरी शहर बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. त्याला व्यापारी आणि नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. ऐन यात्रेच्या काळात आणि शनिवारच्या बाजारच्या पार्श्वभूमीवर बंद झाल्यानं काही नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान आज दुपारी आमदार अशोकराव माने यांनी नगर परिषद प्रशासन, ठेकेदार आणि यात्रा कमिटी यांची संयुक्त बैठक घेऊन तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, पण काही जणांच्या आडमुठ्या धोरणांमुळे बैठक निष्फळ ठरली. हुपरीतील अंबाबाई यात्रेच्या पार्श्वभूमीवर वेगळाच वाद निर्माण झालाय. 20 ते 23 फेब्रुवारी दरम्यान अंबाबाईची यात्रा होणार आहे. अशावेळी नगर परिषदेनं यात्रेसाठी येणाऱ्या व्यापारी आणि खेळणीवाल्यांकडून कर वसुली करण्यासाठी लखन कोरवी यांना ठेका दिलाय. त्याला यात्रा कमिटीचा विरोध आहे. संबंधित ठेकेदाराचा ठेका रद्द करावा, अन्यथा हुपरी शहर बंद करण्याचा इशारा यात्रा कमिटीनं दिला होता. त्यानुसार आज हुपरीतील व्यापारी वर्गानं आपले व्यवसाय बंद ठेवून कडकडीत बंद पाळला. परिणामी शनिवारच्या आठवडी बाजारासाठी आलेल्या नागरिकांचे चांगलेच हाल झाले. कर वसुलीचा वाद नगर परिषद आणि यात्रा कमिटी यांच्यात आहे. हा प्रश्न सामोपचारानं मिटवणं गरजेचं असताना हुपरीतील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळं रात्री उशिरापर्यंत हुपरी पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक NI Chaukhande, मुख्याधिकारी अजय नरळे, प्रशांत तराळ, मंडल अधिकारी प्रदीप शिंदे, तलाठी NY Jadhav, police Patil Kakasaheb Patil यांच्यासह यात्रा कमिटीचे यशवंतराव पाटील, देवाप्पा मुधाळे, अजित सुतार, प्रकाश देशपांडे, सुभाष कागले, बाहुबली गाठ यांच्यात बैठक चालू होती. यावेळी दिनकर ससे, माजी नगरसेवक दौलतराव पाटील, रफिक मुल्ला, जयकुमार माळगे, किरण पोद्दार, अण्णासाहेब शेंडुरे हे सुद्धा उपस्थित होते. व्यापारी वर्गाला नाहक त्रास देऊ नये अशी भावना या बैठकीत व्यक्त झाली.